उमरेड भाजपा शहर मंडळ अध्यक्षपदी सतीश चौधरी आणि उमरेड ग्रामीणमध्ये मनोज दांदडे यांची निवड झाली आहे. भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र संघटनात्मक निवडणूक मंडळ अध्यक्ष निवडणूक परिणाम घोषित करण्यात आलाय. यात आज उमरेड भारतीय जनता पक्ष मंडळ अध्यक्षपदी सतीश चौधरी आणि उमरेड ग्रामीण मनोज दांदडे यांची बहुमताने निवड झाली आहे. या प्रसंगी माजी आमदार सुधीर पारवे, माजी आमदार राजू पारवे, विधानसभा संयोजक आनंदराव राऊत, महाराष्ट्र प्रदेश सदस्य डॉक्टर शिरीष मिश्रा, माजी नगराध्यक्षा विजयालक्ष्मी भदौरिया, माजी गटनेते डॉक्टर मुकेश मुदगल, जिल्हा उपाध्यक्ष दिलीप सोनटक्के, माजी नगरसेवक लेमन बाणपांडे, उमेश हटवार, माजी अध्यक्ष सुभाष कावटे, संजय चाचरकर, कैलास ठाकरे तसेच माजी नगरसेवक, बूथ प्रमुख, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Maha darpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड.